Sri Swami Samarth. ज्या व्यक्तीला स्वामी समर्थाची कृपा लाभली, ज्या व्यक्तीला स्वामी समर्थाची कृपा लाभली त्या व्यक्तीला आयुष्यात, जीवनात कधीच अडचणीची, संकटाची भीती नसते. कारण संकट, अडचणी पेलण्याची ताकद स्वामीच देतात आणि सदैव स्वामी त्यांच्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. Sri Swami samarth असा कोणाकोणाला अनुभव आलेला आहे नक्की कमेंट करून सांगा. चला आज आपण बनवणार आहोत राशनच्या तांदळाचे जाळीदार अनारसे. सुरुवात करूया. चला आज आपण बनवणार आहोत गौरीच्या फराळासाठी रेशनच्या तांदळाचे अनारसे. अनारसे ही रेशनच्या तांदळाचेच बनवतात, चांगल्या तांदळाचे नाही. छान असे जाळीदार अनारसे बनवण्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. आता हे डब्बा भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 डब्बा पीठ झालेला आहे, एक डब्बा मी बाजूला ठेवलेला आहे आणि एक डब्याचे करणार आहे. त्यासाठी साखर घेतलेली आहे अर्धा डब्बा. अर्धा डब्बा जितकं पीठ झालेलं आहे त्याच्या अर्धा भाग आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यातली पण मी 2 चमचे साखर बाजूला काढून ठेवलेली आहे. वितळतात कशाने, तर साखर जास्त झाल्यामुळे वितळतात, त्यामुळं साखर थोडी बेतानच घालायची आहे. आता तांदूळ ओलसर असतात, मग त्यामध्ये साखर घातल्याच्या नंतर हातानं छान असं रगडून रगडून मिक्स करायचं आहे. अगदी 1 चमचा भरून दूध घालून उंडा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता एकच चमचा दूध घेतलेला आहे, जास्त नाही. पाणी घ्यायचं नाही, दुधाचा वापर करायचा. आता तांदूळ किती वेळ भिजवलेले आहेत मी, एक दिवस आणि एक रात्र तांदूळ भिजवलेले आहेत. त्यानंतर 2-3 पाण्याने धुवून स्वच्छ थोडेसे सुकवून घेतलेले आहेत. नंतर मिक्सरला काढून तसंच दाबून ठेवलेलं आहे पीठ. आणि पीठ बघा चाळूनच घ्यायचं आहे, तसंच पीठ घ्यायचं नाही. आणि साखरसुद्धा चाळून घ्यायची आहे. आता उंडा मळून घेतलेला आहे, त्याचे गोल गोल असे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि अनारसा खसखशीशिवाय चांगला लागतच नाही. बरेच जण तीळ वगैरे वापरतात, पण तिळाऐवजी खसखसच चांगली लागते आणि दिसायला पण छान नक्षीदार दिसतात, जाळीदार दिसतात खसखशीमुळे. तर खसखस घेतलेली आहे चॉपिंग बोर्डवर किंवा कोळीपाट घेऊ शकता, प्लेट घेऊ शकता. त्यावर खसखशीच्या खसखशीवर आपली छोटीशी गोळी ठेवायची आहे आणि जसा पातळ हवा तेवढा थापून घ्यायचा आहे. आणि इकडं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस कमी करायचा आहे आणि अनारसा त्यामध्ये टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर वरतून उलटण्यानं तेल टाकायचं आहे अनारशावर. आणि बघा खसखशीचा भाग वरच्या भागाला केला पाहिजे आणि खालचा भाग प्लेन पाहिजे. खसखस टाकलेला भाग वरी करायचा आणि त्यावरतून असं थोडं थोडं तेल उलटण्यानं टाकायचं. आणि ज्यावेळेस तळायला घेतो त्यावेळेस अगदी तेल कमी घ्यायचं आहे. तुम्ही तव्यावर जरी केलं तरी चालतं, तव्यावर खूप छान अनारसे जाळीदार होतात.
आता पाहू शकता, एक एक अनारसा मी तळीत आहे आणि सगळे अनारसे मस्त जाळीदार नक्षीदार झालेले आहेत आणि खरं वाटणार नाही हे रेशनच्या तांदळाचे आहेत म्हणून. खरंच रेशनच्या तांदळाचेच अनारसे आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला, फेसबुक पेजला नक्की फॉलो करा आणि Sri Swami samarth लिहायला विसरू नका. जाता जाता लाईक करायला सुद्धा विसरू नका. आवडल्यास नक्की शेअर करा आणि अशा पद्धतीने अनारसे करून बघा. तुम्हाला साखरेऐवजी गूळ आवडत असेल तर गूळ पण टाकू शकता, पण प्रमाण तेवढंच घ्यायचं आहे. अगदी तांदळाच्या अर्धा भाग, अर्ध्या भागला थोडं कमी घेतलं तरी चालतं. अनारसे मस्त होतात, एकही अनारसा वितळत नाही. वितळण्याचं एकच कारण आहे साखर जास्त होणं. आवडला का तर शेअर करा. Sri Swami samarth लिहा. बाय.